नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा. श्री संत सद्गुरू बाळूमामा जीवन चरित्र कथा. प्रथमतः सगळ्यांना जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. भक्तीखातर दाजीला मामांचा प्रसाद लाभला. बाळूमामांचा भक्त असणारा चिक्कुर्डीचा दाजी हरिसिद्ध यांना मामांच्या बकऱ्यांची सेवा करण्याचा नवस केला होता. तो नवस पूर्ण करून तो गावी गेला होता. नंतर 2 वर्षे तो मामांच्या भेटीला आलाच नव्हता. भक्तांची सदा आठवण ठेवणारा देव म्हणजे बाळूमामा. इसवी सन 1952 साल पट्टण कोडोलीच्या यात्रेमधून मामांनी दाजीला त्यांना भेटून जाण्याचा निरोप पाठवला. हा निरोप मिळताच दाजी मामांना भेटायला आला. आल्याक्षणी तो मामांच्या पाया पडला. त्याला मामांना भेटून समाधान वाटले. त्यावेळेचा त्यांच्यामध्ये झालेला संवाद असा: मामा, दाजी कसं काय, बरं आहे का? दाजी, हाय की मामा. मामा, शेरडं कुठं आहेत? दाजी, वाळव्याला आहेत. मामा, घराकडे केव्हा जातोस का नाही? दाजी, जातो की, महिना सव्वा महिन्याने जातो. मामा, होय र, घराकडे महिना सव्वा महिन्याने जातोस आणि माझ्याकडे किती दिवसांनी येत असतोस. तुला बघावं, दोन प्रेमाच्या गोष्टी बोलाव्यात असं वाटलं तर मी काय करावं र? अरे दाजी, तुझं माझं नातं भक्तीचं प्रेमाचं आहे. असं बोलताना मामाच्या डोळ्यातून प्रेमाने अश्रू टिपकत होते. तेव्हा दाजीचे अंतःकरण प्रेमाने भरून आलं. त्याचा कंठ दाटून आला आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू गळू लागले. त्यामुळे देवाचे आणि भक्तांचे अंतरंग हलके व मोकळे झाले. त्यांचे अंतःकरण समाधान पावले. मागे नवस केल्याप्रमाणे दाजी मामांच्या बकरे सेवेला आला होता. तेव्हा त्यांच्याकडे स्वतःच्या 9 शेळ्या घरी होत्या. त्यांच्या सेवा काळात त्यापैकी 3 शेळ्या मरण पावल्या होत्या. त्या घटनेनंच दाजींनी मामांना आठवण करून दिली. ती आठवण सांगताना दाजीला हुंदकाच आला. त्यावेळी त्यांच्यामध्ये झालेला संवाद. मामा, अरे असं सारखं रडतोच काय? दाजी, मामा तुम्ही देव आहात. तुम्ही माझं सरळ कराल म्हणून तुमच्याकडे आलो आणि माझ्या 3 शेळ्या तुम्हीच मारून टाकल्यात. मामा, अरे अशा किती शेळ्या तू राखशील? शेळ्या राखायला फक्त पायतान घट्ट घाल, तू शेरडं राखायला कंटाळशील एवढं मी देईन. तेव्हा दाजी शर्मिंदा झाला. त्यानंतर त्याच्या जेवणखाणे झालं आणि मामांचा निरोप घेऊन दाजी चिकुर्डीला आपल्या घरी परतला. त्यानंतर दाजी नियमितपणे मामाच्या दर्शनाला जात असे. काही दिवसानंतर एकदा सहज मामा चिकुर्डीला गेले होते. ते दाजीच्या घराजवळ शेजारच्या घरी बसले होते. तेव्हा दाजी त्यांना भेटायला आला. त्यांनी मामांना नमस्कार केला. तेव्हा मामाने त्याला विचारले, दाजी तुझं घर कुठं आहे? तुझी जागा कोणती? यावेळी दाजी मामांना म्हणाला, माझं घर नाही मामा, छप्पर आहे साधं. तेव्हा मामा आशीर्वादपर सूचकपणे दाजीला म्हणाले, असू दे, पुढे बघ काय घडतंय. या प्रसंगानंतर काही वर्षातच इसवी सन 1964 साली दाजीला 9 खानाचा सोफा व माझघर असणारे बांधण्याचा योग आला. याचा अर्थ मामांच्या आशीर्वादाने त्याची परिस्थिती चांगली सुधारली होती. त्यानंतर एके दिवशी सवड काढून दाजी मामांच्या दर्शनाला आला होता.
त्यावेळी मामाने एक 15 रुपया त्याच्या अंगावर फेकला. मामांचा प्रसाद समजून दाजीने तो घेतला. त्यावेळी मामांनी दाजीला सक्त ताकीद दिली, माझा हा रुपया कोणाला द्यायचा नाही, खर्चाचा नाही. माझा रुपया मी मागेन तेव्हा मला परत द्यायला पाहिजे. यास दाजीने होकार दिला. तो रुपया दाजीने त्यांच्याकडे सांभाळून ठेवला होता. इसवी सन 1990 साली श्रावण मासात दाजीच्या शेतातील घरात असणाऱ्या चुलीवर दाजीला मामाने दिला तसाच म्हणजे इसवी सन 1947 सालचा ठसा असलेला रुपया मिळाला. तेव्हाही मामांचा प्रसाद समजून दाजींनी सांभाळून ठेवला होता. एकदा मामा दाजीला म्हणाले, अरे दाजी, तू माझ्याकडे येतोस याची आठवण म्हणून काय खूण ठेवलीस काय? तेव्हा दाजी म्हणाला, तुम्ही दिलेला रुपया सोडला तर तशी काही वस्तू नाही मामा. त्यावेळी मामाने दाजीला स्वतःचे एक छायाचित्र फोटो दिले आणि ते म्हणाले, हा तुझा देव, याला तू सांभाळून ठेव. तो फोटो घेऊन दाजी गावी परतला आणि त्यांनी तो घरी देवघरात ठेवला. ठाणापूरचा शंकर मोरे बुवाना याच फोटोची एक प्रत विकत नेली होती. ठाणापुरात आपल्या शेतातील झोपडीत ते त्या फोटोची पूजा करत असत. दाजी एकदा त्या भागात आपल्या शेळ्यांचा कळप घेऊन गेला होता. त्यांनी मामांचा तो फोटो मोरे बुवांकडे पाहिला आणि तेथे त्यांचा सेवा नेम सुरू केला. सकाळी आंघोळ करून फोटोला उदबत्ती वाळून दुधाचा नैवेद्य दाखवायचा असा त्यांचा नित्यनेम झाला. नैवेद्याचे दूध बुवांना देऊन मग तो कामाला जायचा. हा नेम त्याने 1.5 महिना पाळला. त्यानंतर त्याच्या शेळ्याचा कळप घेऊन तो दुसरीकडे गेला. या दरम्यान शंकर बुवांना मुंबईला जाताना मामांचा तो फोटो पिल्लू पाटलांना देऊन गेला. पिल्लू पाटलांनी तो त्याच्या घरी कपाटात ठेवला होता. शंकरबुवा 7-8 महिने मुंबईलाच होता. तेव्हा पिल्लू पाटलांच्या स्वप्नात मामा आले आणि ते म्हणाले, अरे पिल्लू, शंकरबुवांना मला तुझ्याकडे आणून बंदखान्यात घातलं आहे. तू आता माझ्या बंदखान्यातून सुटका कर आणि मला माझ्या दाजीच्या ताब्यात दे. पिल्लू पाटलांनी त्याप्रमाणे दाजीला बोलवून घेतले आणि त्यांनी मामांच्या स्वप्नदृष्टीत दाजीला सांगितले. तसेच मामांचा फोटो दाजीच्या हातात नेऊन ते मोकळे झाले. अशा प्रकारे इसवी सन 1961 साली मामाने दिलेला पहिला फोटो आणि पिल्लू पाटलांनी दिलेला दुसरा फोटो असे दोन फोटो दाजीकडे मामांच्या प्रसाद स्वरूपात आले. त्या क्षणी प्रेमळ दाजीच्या मुखातून सहज द्वार निघाले, ठाण्यापुरात तुझी मनोभावे केलेली सेवा तू विसरलास नाही देवा. आज पुन्हा माझ्या घरी आलास. त्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू झरू लागले. त्यांनी दुसरा फोटोही त्यांच्या घरी पूजेत ठेवला. भक्त वत्सल मामा भाविकांना असे अनुभव देत असत. तसे अनुभव आजही भक्तांना येत आहेत. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं.